नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. लाल कांद्याचा पासष्ट दिवसाचा प्लॉट कसा असू शकतो त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी पासष्ट सहासष्ट दिवसाच्या लाल कांद्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. शेतकरी माझ्यासोबत आहे आणि सातत्याने सुरुवातीच्या तीस दिवस लागवड केल्यानंतर अवकाळी पावसाचं स्वरूप होतं आणि त्यानंतर आपण पा-, पुढच्या पस्तीस दिवसात म्हणजे आज पासष्ट दिवसाला आपण कसं कामकाज करत आलो आणि काय आपल्याला रिझल्ट मिळाले, खरंच हा पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे का या शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था असतील. पुढच्या पंचवीस दिवसात या कांद्याचं हार्वेस्टिंग शंभर टक्के आपण करून घेणार आहोत. मग त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. आता सध्या उन्हाळ गावठी कांद्याच्या लागवडी सुरू होत आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी खूप मोलाचं उदाहरण हे असेल. त्याचप्रमाणे रांगड्या कांद्याच्या लागवडी पंधरा वीस दिवसापूर्वी झाल्या आहे, तो कांदा पुढच्या साठ पासष्ट सत्तर दिवसात कसा हार्वेस्टिंगला आणता येईल आणि लाल कांदा ज्या ज्या ठिकाणी साठ पासष्ट सत्तर दिवसाचा आहे, पंच्याहत्तर दिवसाचा आहे, ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत खूप महत्त्वाचा असेल. मित्रांनो, माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. त्यांचा तुम्ही गेल्या दोन वर्षापूर्वी टोमॅटोचा व्हिडिओ बघितला असेल, यावर्षी देखील बघितला असेल. कोबीचा व्हिडिओ, त्यांचा कोबीचं क्षेत्र होतं, तो देखील व्हिडिओ मी घेऊ शकलो नाही. परंतु आज पासष्ट दिवसाच्या कांद्यामध्ये आपण उभे आहोत आणि याच परिस्थितीमध्ये आपण कसं कामकाज करत आलो आणि पुढच्या शेवटच्या तीस दिवसात काय कामकाज केलं पाहिजे या संदर्भामध्ये व्हिडिओ बघ-, बघत असताना प्रथमतः शेतकऱ्याचं मनोगत, त्यांचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर आपण जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
तर मी शरद पुंजाजी सोनवणे, राहणार मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस बारा अडोतीस.
अं, एकंदरीत आज पासष्ट दिवसाचा तुमचा हा लाल कांद्याचा प्लॉट आहे.
हो.
अं, या अगोदर तुम्ही दोन वर्षापासून टोमॅटो पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं, कोबीमध्ये यावर्षी पण टोमॅटोमध्ये मार्गदर्शन घेतलं.
हो.
तर एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळोवेळी प्रत्येक पिकामध्ये मार्गदर्शन घेण्यापाठीमागचं कारण तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
सर, माझा शेतकऱ्यांना एकच आव्हान असेल की खर्च कम कमी करून जर उत्पादनात वाढ होत असेल तर निश्चित डॉक्टर किसानचा सल्ला घेतल्याने माझं तरी वैयक्तिक जीवनमान सुधारले आणि खर्च कमी होऊन उत्पन्ना उत्पादनात खूप मोठा फरक पडतोय.
आज पासष्ट दिवसात कांद्यामध्ये साईज तुम्हाला आपण जर बघितलं अशा पद्धतीची साईज, हे लस्टर, हा रंग बघू शकता तुम्ही.
सर हो,
किती दिवसाचा आहे आज?
हा सहासष्ट दिवसांचा आहे आज. हो, सहासष्ट दिवसांचा.
सहासष्ट दिवसाचा कांदा आहे. आज आपण पंधरा नोव्हेंबरला व्हिडिओ घेतोय. कदाचित शेतकरी मित्रांनो हा सोळा सतरा नोव्हेंबरला तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल.
हो.
आज सहासष्ट दिवसाचा कांदा आहे. आता लाल कांद्यामध्ये वन टाइम हार्वेस्टिंग होत नाही, जसं उन्हाळा गावठी कांद्यात होतं, पण विरळणी केल्यानंतर सेकंड राऊंडला शंभर टक्के हार्वेस्टिंग होतं. आणि त्यासाठी आज तुम्ही म्हणाल का हा कांदा आता ही मान या ठिकाणी वाकायला सुरुवात झाली, अजून हा कांदा थोडा पोसला जाईल, याचं वजन वाढेल, याला अजून वेळ आहे.
हो.
ही मान जर तुम्ही बघितली, हा अजून पोसणार आहे, याचं वजन वाढणार आहे. आपल्याला एका कांद्याचं वजन जास्तीत जास्त दोनशे ते अडीचशे ग्रॅम पर्यंत बनवण्यासाठी या शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये तीस दिवसात कुठलाही खताचा डोस न देता फक्त आणि फक्त दोन किंवा तीन फवारण्या, जर वातावरण खराब झालं तर एखादं कीटकनाशक बुरशीनाशक नाही तर ॲजिटेक सीपीपीयू दोनशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम ही एक फवारणी घ्या या स्टेजला. याच्या अगोदरच्या स्टेजला, याच्या अगोदरची स्टेज तुम्हाला दाखवतो मी. हा, ह्या स्टेजला ही जी स्टेज आहे या स्टेजला तो स्प्रे घ्यायचा आहे, या स्टेजला तो स्प्रे घ्यायचा आहे.
येस.
तुम्ही कधी घेतला ॲजिटेक सीपीपीयू सक्षम बोरान?
मी आत्ता परवा घेतलाय सर, परवा घेतलाय.
परवा घेतला. आता आपण जर बघितलं परवा त्यांनी स्प्रे घेतला. आता ढगाळ हवामान होण्याचे चान्सेस आहे, सकाळी दव बादड पडण्याचे चान्सेस आहे. ॲजिटेक सीपीपीयू सक्षम बोरान घेतल्यानंतर एक पाच सहा दिवस जाऊ द्या, एक साधा स्प्रे घेत असताना अगदी रोगार घ्या, कराटे घ्या, त्याच्यासोबत प्लॅटिनम पाचशे मिली साप नावाचं जे बुरशीनाशक आहे ज्याच्यामध्ये कार्बनडिझम आणि मेन्कोजेब आहे तो एक स्प्रे तुम्ही घ्या. त्याच्यानंतर आठ दहा दिवस जाऊ द्या, शेवटचा स्प्रे हार्वेस्टिंगच्या दहा बारा दिवस अगोदर प्रोसेल दोनशे ते अडीचशे मिली किंवा मॅक्सवेल दोनशे ते अडीचशे मिली दोघांपैकी एक कुठलंही घ्या. पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे शेवटचा घेतल्यानंतर शंभर टक्के तुमच्या कांद्याची गुणवत्ता. हा हे जर तुम्ही मुळं बघितले, पिळा रोगाचा जो प्रादुर्भाव तुम्हाला होतो किंवा आता रांगडा कांदा लावलाय, उन्हाळ कांदा लावताय, डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यापर्यंत लागवडी चालू राहतील, दुसऱ्या हप्त्यापर्यंत लागवडी चालू राहतील. आता हळूहळू उन्हाळ कांद्याच्या लागवडी सुरू होतील. रांगडा कांदा बऱ्याचशा ठिकाणी लागवड झालेली आहे. मग त्या शेतकऱ्यांना सुरुवातीला बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बेसल डोस काय टाकला पाहिजे. कुठल्याही पद्धतीत बेसल डोस न टाकता शेणखत किंवा कोंबडी खताचा वापर करून घ्या, नसेल तरी सुपर फॉस्फेट टाकू नका. लागवड केली पाच सहा दिवसांनी पहिली फवारणी त्या ठिकाणी त्या कांद्यांसाठी प्रोटेगो पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, एक दहा बारा दिवस जाऊ द्या, दुसरं पाणी देऊन घ्या. आंबवणी ज्याला म्हणतो, चोपड पाणी ज्याला आपण म्हणतो ते पाणी देऊन घ्या. त्यानंतर फवारणी करा साधारणतः सतरा ते एकवीस बावीस दिवसाच्या दरम्यान. प्लॅटिनम पाचशे मिली, कराटे दोनशे मिली, बावीस दोनशे ग्रॅम. बत्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान त्या कांद्यांसाठी तुम्हाला खताचा डोस काय दिला पाहिजे ते मी डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये व्हिडिओ शंभर टक्के देईल. आपला आजचा व्हिडिओ आहे पासष्ट सहासष्ट दिवसाचा कांदा असा होऊ शकतो का, यामध्ये व्हेरिएशन शंभर टक्के आहे.
आपण जर बघितलं तर अशा पद्धतीचा पण कांदा आहे, अशा पद्धतीचा कांदा आहे, या पद्धतीचा आहे, या पद्धतीचा आहे, चारही प्रकार पाचही प्रकार तुम्ही बघू शकतात. कारण लाल कांद्यामध्ये वन टाइम हार्वेस्टिंग अजून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केलं नाही आणि ते होतही नाही. पण जसाही हा कांदा हा हार्वेस्टिंगला पुढच्या पंचवीस दिवसामध्ये येणार आहे, पण इथं आज सहासष्ट दिवस आहे, हा साधारणतः पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला दहा बारा दिवसातच हा हार्वेस्टिंग करावा लागेल. त्यानंतर हे सगळे कांदे हार्वेस्टिंगला शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी ॲजिटेक सीपीपी सक्षम बोरांचा स्प्रे दिला. त्याच्यानंतर चार पाच दिवसांनी हे वरचे शेंडे पिवळे पडताय, पात चांगली ठेवायची, त्यासाठी साप पाचशे ग्रॅम, कराटे दोनशे मिली, प्लॅटिनम पाचशे मिली. आठ दहा दिवस जाऊ द्या, हा हार्वेस्टिंग झाल्यानंतर एक शेवटचं पाणी देऊन घ्या आणि त्याच्यानंतर फवारणी करा. प्रोसेल दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. शंभर टक्के हार्वेस्टिंग होऊन तुमचा शंभर दिवसाच्या आत प्लॉट पूर्ण खाली झालेला असेल. चांगल्या पद्धतीमध्ये बाजारभावाची परिस्थिती आहे आणि लाल कांद्याला वजन चांगलं मिळतं, एकरी चांगला आवरेज जर मिळाला तर नक्कीच आपल्याला चार पैसे आपल्या खिशात राहतात. सोनवणेजी, कोबी असेल, कांदा असेल, त्याचप्रमाणे टोमॅटो असेल, तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन तुमचा वैयक्तिक काय फायदा झाला?
सर, माझ्या खर्चात कमी तर झालं मगाच बोलल्याप्रमाणे, पण माझ्या उत्पन्नात निश्चितपणे वाढ झाली.
आता या कांद्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, आता हा एक बिघ्यापेक्षा कमी प्लॉट असेल, निघतील का दीड दोन ट्रॅक्टर निघतील का?
आणि काय करायला पाहिजे? हो, बिघ्याचा प्लॉट असेल. हो. तर सर निश्चित जास्त निघतील, कमी नाही, कमी नाही, जास्त निघतील.
निश्चित जास्त नाही. त्यावेळेस तुम्हाला विनंती आहे की मी येऊ शकणार नाही, पण जेव्हा तुम्ही हार्वेस्टिंग कराल प्रॉपर पहिलं विरळणी, तेव्हा काय तुमचा दहा पंधरा क्विंटल निघाल आणि लास्ट हार्वेस्टिंग असेल पंचवीस तीस दिवसानंतर, तर त्यावेळेस एक ट्रॅक्टर भरताना किंवा किती गोण्या भरल्या तेवढा एक व्हिडिओ आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांसाठी द्या.
हो. हो. हां, हां. हो. परफेक्ट देईल ना, देईल ना, देईल, शंभर टक्के देईल.
कोबीमध्ये काय अनुभव आला?
कोबीमध्ये पण छान एकदम, म्हणजे एक माझ्यामध्ये जे हार्वेस्टिंगला आले माणसं, त्यांनी पा पाठीमागे जर कोणी आलं ना घ्यायला तर त्यांना सुद्धा मिळाला नाही, त्यांनी ठेवलंच नाही मागे काही, म्हणजे इतका छान प्लॉट झाला होता.
ठेवलं. नक्कीच शेतकरी मित्रांनो, पासष्ट दिवसाचा कांद्याचा प्लॉट बघत असताना बऱ्याचशा गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.